आलात योग्य ठिकाणी आलात. थंबनेलवरून तुम्हाला आजच्या व्हिडिओचा विषय समजलाच असेल तर मूळ विषयाला हात घालण्या अगोदर सर्वात पहिले Shinde sir, Karare sir, Chodankar sir, Bankar sir आणि साळुंके सर या सर्वांचे आभार आणि धन्यवाद की त्यांनी माझ्या एका व्हिडिओखाली कमेंट केली की हा विषय घ्या म्हणून. त्यांच्या सर्वांच्या कमेंटला मान देऊन मी आजचा व्हिडिओ बनवायला घेतोय. तर सर्वात पहिले कमेंट बनकर सरांची की सर छान प्लॅन दिला, याचा 3D कसा असेल. तर जो तुम्हाला दिसतोय व्हिडिओमध्ये हा या पद्धतीचा 3D बनणार आहे. जो आपला 2D plan असेल तर 2D प्लॅनचा हा 3D तयार होणार आहे. हा पूर्ण व्ह्यू लेफ्ट साईड समोरचा आणि राईट साईड मी पूर्ण तुम्हाला एक 3D याच्यात परफेक्ट दाखवलेला आहे की 3D याचा तयार झाल्यानंतर कसा दिसेल. त्यानंतर 2 नंबरची कमेंट घेतोय मी साळुंके सरांची. जो प्लॅन सांगितला त्यावर बांधकाम खर्च 2 मजली किती येईल तो व्हिडिओ बनव. आता जो आपल्याला हा 3D दिसतोय, आता हा हेच घर मला बनवायचं असेल तर किती खर्च येईल आता मी तुम्हाला ते सांगतो. आता हे आपल्या ग्राउंड फ्लोअरला बनवलेले आहे मी 2BHK plan बनवले, म्हणजे खाली 2 बेड आहे, एक हॉल आहे, किचन आहे, टॉयलेट बाथरूम आहे आणि जिना आहे. आणि वरच्या फ्लोअरला बनवलेले एक रूम आहे आणि एक टॉयलेट बाथरूम आहे आणि जिन्याच्या ठिकाणी जिना. हे जसं वरती दिसतंय बघा तुम्हाला, जो लेफ्ट साईडचा डोर दिसतोय ब्लॅकचा, तो जिन्याचा डोर आहे, त्या शेजारी तो एक रूमचा डोर आहे आणि जो दोन शेजारचा डोर दिसतोय ते तुमचे टॉयलेट बाथरूमचे डोर आहे. तर वरती जे बांधकाम केलेले आहे ते वरचं बांधकाम आहे 320 स्क्वेअर फूट, म्हणजे खाली जे ग्राउंड फ्लोअरचं बांधकाम आहे ते 1241 आणि वरच्या फ्लोअरचं बांधकाम आहे 320, मग तो तर 1561 स्क्वेअर फूटचा आपलं तो तर बांधकाम आहे. आत्ताच्या घडीला साधारणपणे 1500, 1600, 1650, 1700, म्हणजे जसं काही इंजिनियर किंवा कॉन्ट्रॅक्टर असेल त्यानुसार ते रेटनी काम घेतात. तर आपण एक लमसम आता सध्या 1500 रुपये पकडू, म्हणजे जर तुम्हाला एक स्क्वेअर फूटचंच काम करायचं असेल तर तुम्हाला आत्ताच्या घडीला 1500 रुपयांनी 1500 रुपये खर्च लागणार आहे. पण जर तुम्हाला आता 1000 स्क्वेअर फूटचं काम करायचं असेल तर 1000 स्क्वेअर फूट गुणिले 1500 म्हणजे काय लागणार आहे तुम्हाला 15 लाख रुपये खर्च. म्हणजे तुम्हाला कोणताही खर्च काढायचा असेल की तुम्ही किती बांधकाम करताय त्याच्यावर तुम्हाला जर खर्च काढायचा असेल की अंदाज एक लमसम किती लागणार आहे. समजा तुमच्याकडे जर 1000 स्क्वेअर फूट असेल तर 1000 स्क्वेअर फूटला तुम्हाला बांधकाम करायचं आहे का 1000 स्क्वेअर फूटचं, तर तुम्हाला अंदाजे खर्च काढायचा असेल तर 1000 गुणिले डिरेक्टली 1500 करून टाका. आपण 1500 पकडलं, 1600 केलं तर 1600, तर 1500 पकडलं किती होतं ते 15 लाख रुपये. म्हणजे तुम्हाला घर बांधण्यासाठी साधारणपणे आत्ताच्या घडीला 15 लाख रुपये खर्च लागणार आहे. जर 1600 भाव चालू असेल तर मग 16 लाख रुपये. तसंच आता आपलं किती झालेले 1561 स्क्वेअर फूट झालं, म्हणजे 1561 गुणिले 1500 केलं, 1561 गुणिले 1500 उत्तर आलं तुमचं 23,41,500 रुपये. म्हणजे तुम्हाला हे घर पूर्ण बांधण्यासाठी 23,41,500 रुपये, म्हणजे 1561 स्क्वेअर फूटचं काम करण्यासाठी 23,41,500 रुपये खर्च लागणार आहे. आता 23 लाख 41,500 मध्ये काय असतं की 5% साधारणपणे डिझाईन किंवा इंजिनियर असेल, म्हणजे तुम्ही एखादं सुपरविजन वगैरे दिली किंवा एखादी डिझाईन वगैरे करून दिली, ते साधारणपणे आपण 5% धरू. ते 5% धरलं म्हणजे 23,41,500चे 5% किती झाले? 1,17,075 रुपये हे तुमचे कशाला लागणार आहे? डिझाईन वगैरे करण्यासाठी लागणार आहे. नंतर लेबरचे रेट, लेबरचा खर्च काय लागेल? लेबरचे साधारणपणे आत्ताच्या जे याच्यानुसार 30% आपल्याला लेबर लागतं की लेबर एवढा पेमेंट, लेबरचं पेमेंट एवढं होतं 30%, जेवढे काही रक्कम असेल त्यापैकी 30% रक्कम ही लेबरसाठी असते. तर लेबरला किती लागेल 30%, म्हणजे 23,41,500 गुणिले 30 भागिले 100, तुमचं उत्तर आलं 7,02,450 रुपये. म्हणजे तुमचा लेबरचा खर्च किती येणार आहे? 7,02,450 रुपये फक्त एवढा लेबर खर्च लागणार, म्हणजे मजुरी लागणार आहे, घरची मजुरी तेवढी लागणार आहे 7,02,450 रुपये. आणि 65% जे राहिले, 65% काय लागणार तुम्हाला? मटेरियल लागणार आहे. म्हणजे तुमचं घर बांधायला 65% साधारणपणे मटेरियल लागणार, म्हणजे 23,41,500 गुणिले 65%, 65% म्हणजे किती आलं? 15,21,975. म्हणजे साधारणपणे जर तुम्हाला आता हे 1561चं घर बांधायचं असेल तर साधारणपणे आपल्याला किती खर्च लागतो? 23,41,500 रुपये. त्यापैकी 1,17,075 रुपये आपले डिझाईनचे चार्जेस, त्यानंतर लेबर 7 लाख रुपये, 7,02,450 रुपये आणि मटेरियलचा चार्जेस लागेल आपलं 15,21,975 रुपये. झालं इथपर्यंत, ठीक आहे. म्हणजे टोटल अशी आपली 100%ची कॉस्टिंग. आता 3 नंबरचा जो कमेंट घेतोय मी ती आहे आपली करारे सरांची, जिना आणि हॉलमधील ओपनिंग किती आहे सर? आता आपण जिना आणि हॉलमधली ओपनिंग किती आहे सर? आता आपण एंट्री केली, आता आपण इथून हॉलमधून एंट्री, पोर्चमधून आपण एंट्री करू, दरवाजा उघडला, हा दरवाजा उघडून आता मी काय करतोय, हॉलमध्ये जातोय. हॉलमध्ये गेल्यानंतर मला इथे हॉलमध्ये गेल्यानंतर पूर्ण मला हा हॉलचा व्ह्यू वगैरे दिसतोय, आयसोमेट्रिक परफेक्ट दिसतोय. इकडे सोफे वगैरे ठेवलेले, पुढे मी जे काही टीव्ही वगैरेचे अरेंजमेंट वगैरे करून दिलेली. तर इथून जी जाण्याची ओपनिंग आहे हॉलमधून, आता मला जे आतमध्ये जायचं, किचन जिन्याकडे जायचं किंवा बेडकडे जायचं किंवा किचनकडे जायचं, ती ओपनिंग जी सोडलेली मी ती कोपऱ्यात 4 फूट ओपनिंग सोडलेली. म्हणजे करारे सरांच्या प्रश्नाचं उत्तर पण भेटलं की जिना आणि हॉलमधली ओपनिंग किती आहे सर, ती 4 फूट आहे. त्यानंतर नेक्स्ट पुढची कमेंट आहे चोडणकर सरांची, त्यांची कमेंट आहे किचनच्या बाहेर ओटा कशासाठी. आता आपण किचनमध्ये एंट्री केली, किचनमध्ये एंट्री केल्यानंतर किचनमध्ये सर मी अरेंजमेंट करून दाखवले, लेफ्ट साईडला इकडे फ्रीज ठेवलेले, इकडे किचन ओटा वगैरे दाखवलेला आहे, इथे गॅस वगैरे. हे फक्त एक व्हिज्युअलाइज होण्यासाठी मी या गोष्टी प्लेस करून दाखवल्या की व्हिज्युअलाइज कसं होऊ शकतं. तर तुम्हाला आतला व्ह्यू पाहिजे असेल तर आपण आतला व्ह्यू बनवून देऊ शकतो, जसं समोरच्या क्लायंटला पाहिजे असेल तर. आता आपण हा दरवाजा ओपन करू आणि दरवाजा ओपन केल्यानंतर आता हा ओपन झाला. ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे बाहेर दिसतंय हो होता, हा ओट्याचा यूज काय आता तुम्हाला व्हिज्युअलाइज झाल्यानंतर समजेलच या ओट्याचा यूज काय, की किचन मधले काही कामं असेल तर तुम्ही इथे बाहेर ओट्यावरती येऊन करू शकता.
किंवा याचा एक सेकंड ओपनिंग सेकंड डोर आहे की बाहेरून तुम्ही इकडूनही आतमध्ये येऊ शकता. म्हणजे काय आहे, एक सेकंड याचा रिझन आपण इथं दिलेलं आहे, सेकंड डोर दिलेला आहे. तर आता ह्या डोअरमधून आता आपण आलेलो आहे इकडे. आता बेड वगैरे दिलेलं आहे आपण, या बेडचे ओपनिंग इथे बेड, आता बेडच्या साईजेस वगैरे काय हे सर्व दिलेलं आहे. आता हे कोणते कुठे दिलेलं आहे, एक आपला व्हिडिओ आहे 2D plan कसा वाचायचा, नकाशा कसा वाचायचा, ह्याबद्दल मी एक व्हिडिओ बनवलेला आहे. त्याचा हा मी प्लॅन बनवलेला आहे. त्या प्लॅनवरतीच आता आपण हा 3D बघतोय. तर तुम्ही जो प्लॅन बघितला नसेल, त्या व्हिडिओ बघितला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी त्या व्हिडिओची लिंक देतो, ती तुम्ही ते बघून घ्या. म्हणजे तुम्हाला तिथे प्लॅनही समजेल की नक्की प्लॅनमध्ये प्रत्येक रूमचे सायझेस काय, बाथचे सायझेस काय, टॉयलेट बाथरूमचे सायझेस काय, नंतर बेड असेल बेडचे सायझेस काय, मग त्यामध्ये तुम्हाला सर्व जे काही डायमेन्शन असेल डायमेन्शन समजेल आणि 3D कसं आहे ते पण तुम्हाला समजेल. त्यानंतर नेक्स्ट पुढची, नेक्स्ट त्यानंतर पुढची कमेंट होती, कोणती कमेंट होती नेक्स्ट पुढची, हा शिंदे सरांची कमेंट होती, फी किती घेता तुम्ही प्लॅन बनवण्यासाठी, बनवायचं फी किती घेता. शिंदे सरांची कमेंट होती तुम्ही प्लॅन बनवायला फी किती घेता. आता आपण फी किती घेतो सर, ही तुमच्या जागेवरती डिपेंड आहे आणि तुमच्या रिक्वायरमेंटवरती डिपेंड आहे की तुम्ही किती जागेत प्लॅन पाहिजे किंवा तुम्हाला किती रूम पाहिजे. साधारणपणे तुम्हाला जर वास्तुशास्त्रानुसार प्लॅन पाहिजे असेल तर तुम्हाला परफेक्ट वास्तुशास्त्रानुसार मिळेल. कोणी वास्तुशास्त्र मानतं, कोणी वास्तुशास्त्र मानत नाही. जर तुम्हाला वास्तुशास्त्रानुसार नसेल पाहिजे तर तुम्हाला तसाही प्लॅन भेटेल, पण तुमच्या रिक्वायरमेंटनुसार, आणि फी पण व्हॅरी होईल तुमच्या रिक्वायरमेंटनुसार की तुम्हाला किती रूम पाहिजे आणि किती स्क्वेअर फूटमध्ये काम आहे तुमचं, किती फ्लोअरचं काम आहे. त्यामुळे जर तुम्हाला प्लॅन हवा असेल किंवा तुमच्याकडे आता सध्या प्लॅन तयार आहे, तुम्हाला 3D पाहिजे नाही तर तुम्हाला 3D इलेव्हेशनही भेटेल, ते पण तुमचा प्लॅन किती मोठा आहे त्यानुसार तुम्हाला 3D एलिव्हेशनची फी सांगितली जाईल. इथं माझा व्हॉट्सअपचा नंबर इथे मी देतोय, बिंदास तुम्ही मला मेसेज करा, कॉल करा. तुम्हाला जो काही प्लॅन पाहिजे असेल मला तुमची रिक्वायरमेंट सांगून द्या. जर एकदा तुमचं कन्फर्म झालं तर पुढच्या 4 दिवसामध्ये तुम्हाला तो प्लॅन भेटून जाईल. धन्यवाद सर्वांचे आभार. Shinde sir, Karale sir, Chodankar sir, Bankar sir, Salunke sir, अशा पद्धतीनं मी सर्वांचे कमेंटचं निरसन केलं असेल आणि अजून कोणाला काहीतरी नवीन बघायला भेटलंच असेल यात ते मात्र शंका नाही. तर सर्वांचे आभार आणि तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल. पुढचा व्हिडिओ कोणत्या विषयावर हवा ही कमेंट तुमची, पुढचा व्हिडिओ त्याच विषयावर घेण्याची जबाबदारी आमची. तुम्ही इथपर्यंत थांबला होता म्हणजे हा व्हिडिओ तुमच्याही फायद्याचा तयार झाला यात ते मात्र शंका नाही. एक आपुलकीचा प्रश्न, कमेंट केली का? केली नसेल तर लगेच कमेंट करा की पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या विषयावर हवा ते. विषय कितीही सोपा असू, अवघड असू, साईटच्या रिलेटेड असू, सिव्हिल इंजिनिअरिंग किंवा डिप्लोमा पुस्तकातील एखादी अवघड कन्सेप्ट असो, 10वी 12वीच्या पुस्तकातील एखादी कन्सेप्ट असो, तुम्ही स्पर्धा परीक्षा करताय त्या रिलेटेड एखादा सब्जेक्ट असो, एखादा टॉपिक असो, सिव्हिल सॉफ्टवेअरच्या रिलेटेड किंवा मायक्रोसॉफ्ट ऑफिस रिलेटेड काही असो, जसं की एक्सेल, वर्ड, PPT related, सामाजिक असो, राजकीय असो, धार्मिक असो, बिंदास कमेंट करा. पुढचा व्हिडिओ आपण तोच घेण्याचा प्रयत्न करू. बॉस, टेन्शन मत लो, बिंदास कमेंट करो.